नमस्कार मंडळी. शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. शेतकऱ्यांचं जे काही हाती आलेलं पीक असेल ते पूर्णपणे उद्ध्वस्त झालं. जमिनीतील माती सुद्धा वाहून गेली आणि त्यानंतर लोकप्रतिनिधी असतील, शेतकरी असतील, स्वाभिमानी शेतकरी संघटना असतील यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या संदर्भात मागणी केली जात होती आणि ही ठिणगी इतकी काही पेटली की पूर्ण महाराष्ट्रात आता ही ठिणगी पेटली जाणार आहे. आणि अजित दादा पवार यांचा आज नांदेड या ठिकाणी पक्षप्रवेशाचे जे काही कार्यकर्ते होते त्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून पक्षप्रवेश झालेला होता. आणि आता शेतकरी जो काही कार्यकर्त्यामधला शेतकरी असेल तो सुद्धा जागी झालेला आहे आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी कधी केली जाणार असा प्रश्न आता विचारला जात आहे. अजितदादा पवार यांच्या माध्यमातून नेमकं काय उत्तर देण्यात आलेले आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मंडळी, मी गणेश ठाकरे, कृषी न्यूज या चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर या साईडला काळं बटन दिसेल सबस्क्राईबचं, त्याच्यावरती क्लिक करा. एक घंटीचं बटन दिसेल त्याला सुद्धा ऑल करायला विसरू नका आणि कमेंट असेल तेही करायला विसरू नका. मंडळी, ज्या अर्थी शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं, राज्य सरकारच्या माध्यमातून केंद्र सरकारच्या माध्यमातून विविध योजनेसाठी पॅकेज जाहीर करण्यात आलं. नुकसान भरपाई असेल, त्यानंतर जे काही शेतीचं भूखलन असेल, विहिरीची पडझड असेल, विहिरी वाहून गेलेली असेल, जनावरांचं नुकसान झालेलं असेल, जीवितहानी झालेली असेल, अशा पद्धतीने जे काही शेती पिकाचं नुकसान झालं त्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून पॅकेज जाहीर करण्यात आलं. परंतु शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या संदर्भात एखादा प्रश्न टाकल्यानंतर अजितदादा पवार असतील, मुख्यमंत्री फडणवीस असतील यांच्या माध्यमातून एक मजेशीर असं उत्तर शेतकऱ्यांना दिलं जात असते. आज अजितदादा पवार म्हणजे अजितदादा पवार यांचा जो काही राष्ट्रवादी गट आहे त्यांच्या माध्यमातून नांदेड या ठिकाणी कार्यक्रम झाला आणि त्यामध्ये जे काही पक्षप्रमुख असतील आणि जे काही कार्यकर्ते असतील ते अजितदादा पवार यांच्या गटामध्ये सामील होण्याकरता एक कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. आणि नांदेड या ठिकाणी हा कार्यक्रम होत असताना शेतकऱ्यांच्या माध्यमातून कर्जमाफीच्या संदर्भात प्रश्न विचारला जात होता आणि त्याचबरोबर जे काही राष्ट्रवादीचे कार्यकर्ते असतील यांच्या माध्यमातून सुद्धा शेतकऱ्यांची कर्जमाफी कधी केली जाणार, दादा तुम्ही कर्जमाफी कशी केली जाणार किंवा केव्हा केली जाणार, अशा पद्धतीचे जे काही प्रश्न असतील हे कार्यकर्त्यांच्या माध्यमातून विचारले जात आहे. आता तुम्ही बघू शकता जे काही कार्यकर्ते असतील ते सुद्धा शेतकरी पुत्र आहेत. कार्यकर्ता कोणताही असो त्याला सुद्धा जाणीव आहे की शेतकऱ्यांचं काय होत आहे आणि शेतकऱ्यांना कर्जमाफीची का गरज आहे. अजितदादा पवार यांना प्रश्न विचारला आणि अजितदादा पवार यांच्या माध्यमातून जे काही उत्तर दिलं ते आपण समजूनच घेणार आहोत. परंतु ज्या अर्थी बच्चू कडू असतील, रविकांत तुपकर असतील, शेतकरी नेते असतील, शेतकरी असतील यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात आता रस्ता रोको असो किंवा जे काही मागण्या असतील त्या मागण्यासाठी मेळावा घेतला जात आहे, बैठकी घेतल्या जात आहे आणि त्यानंतर बच्चू कडू यांच्या माध्यमातून आता नागपूर या ठिकाणी कार्यक्रम सुद्धा घेतला जाणार आहे. यामध्ये शेतकरी नेते असतील, त्यानंतर शेतकरी असतील आणि इतर काही कार्यकर्ते असतील यांच्या माध्यमातून हा मेळावा घेतला जाणार आहे. आणि त्यानंतर जरांगे पाटील यांच्या माध्यमातून सुद्धा शेतकऱ्यांची कर्जमाफी असेल, नुकसान भरपाई असेल, इतर जे काही शेतकऱ्यांना लागणाऱ्या मागणी असतील त्या मागणी केल्या जात आहे. आणि मुख्यमंत्री फडणवीस यांना सुद्धा विनंती केली जात आहे, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा योग्य वेळ आलेली आहे, शेतकऱ्यांना तुम्ही कर्जमाफी द्या, अशा पद्धतीचे उठाव होताना दिसत आहे. तर अजितदादा पवार यांचा कार्यक्रम असताना नांदेड या ठिकाणी जे काही घडलं ते धुमाकूळ घालणार होतं. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या संदर्भात अजितदादा तुम्ही काय सांगणार, अजितदादा कर्जमाफी कधी देणार, अशा पद्धतीचा एक प्रश्न शेतकऱ्यांच्या माध्यमातून करण्यात आला होता. कार्यकर्त्यांच्या माध्यमातून हा प्रश्न करण्यात आला होता. मग त्यानंतर अजितदादा पवार यांच्या माध्यमातून सावरासावरीचा प्रयत्न केला. आम्ही कर्जमाफी करणार आहोत, शेतकऱ्यांची कर्जमाफी हे निश्चितच होणार आहे आणि कर्जमाफी केल्याशिवाय हा पर्याय नसणार आहे, अशा पद्धतीचं उडवाउडीचं उत्तर अजितदादा पवार यांच्या माध्यमातून करण्यात आलं. त्यानंतर नुकसान भरपाईसाठी किती पॅकेज जाहीर केलं, आतापर्यंत निधी किती वाटप केलेला आहे आणि शेतकऱ्यांना कुठेतरी भरघोस मदत देणं हे आमचं काम आहे, अशा पद्धतीचं सुद्धा अजितदादा पवार यांच्या माध्यमातून पटवून सांगण्याचं काम हे करण्यात आलं. आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता यापूर्वी सुद्धा छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी असेल, महात्मा ज्योतिबा फुले कर्जमाफी असेल आणि आमचं भाजपचं काळ असताना आम्ही कर्जमाफी केली असं सुद्धा अजितदादा पवार यांच्या माध्यमातून उत्तर देण्यात आलं. परंतु शेतकऱ्यांची कर्जमाफी ही निश्चितच झाली पाहिजे, कारण तर शेतकऱ्यांचं जे काही हातात आलेलं पीक असेल ते पूर्णपणे उद्ध्वस्त झालेले आहे आणि जे काही पदरात पडलेलं पीक असेल त्याला हमी भाव नाहीत किंवा जे काही सोयाबीनचं पीक असेल त्याला कुठेतरी 3000 रुपये क्विंटल, 4000 रुपये क्विंटल अशा पद्धतीचा भाव मिळत आहे आणि म्हणून शेतकऱ्यांना कर्जमाफी पाहिजेत. कारण तर जे काही हमी भाव असतील ते पूर्णपणे घसरलेले आहेत, शेतकऱ्यांचं कंबरडं पूर्णपणे मोडलेलं आहे, त्याचं बजेट पूर्णपणे मोडलेलं आहे, त्याच्या मुलाचं शिक्षण असेल, मुलीचं लग्न असेल, इतर काही खर्च असेल, हे पूर्णपणे बजेट जे काय आहे ते शेतकऱ्यांचं बिघडलेलं आहे. म्हणून शेतकऱ्यांना कर्जमाफी पाहिजे. आता बच्चू कडू असेल, त्यानंतर रविकांत तुपकर असेल किंवा लोकप्रतिनिधी असेल, शेतकरी असेल यांच्या माध्यमातून जे काही उठाव होत आहे म्हणूनच शेतकऱ्यांना कर्जमाफीची गरज आहे. आणि तात्काळ शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या संदर्भात मुख्यमंत्री फडणवीस असतील, अजितदादा पवार असतील, त्याचबरोबर एकनाथ शिंदे असतील आणि भाजप जे काही सरकार असेल यांच्या माध्यमातून निर्णय घेणं गरजेचं असणार आहे. तोपर्यंत शेतकरी हा गप्प बसणार नाही, म्हणून शेतकऱ्यांना कर्जमाफी पाहिजे. ती पुन्हा सरसकट म्हणजे सरसकट कर्जमाफी म्हणल्यापेक्षा जी काही कर्जमाफी आहे ती पूर्णपणे कर्ज माफ झाला पाहिजे, पूर्णपणे सातबारा कोरा झाला पाहिजे आणि जे काही निकष असतील ते बाजूला ठेवले पाहिजेत. सरसकट निश्चित कर्जमाफी ही केली गेली पाहिजे असं सध्याच्या परिस्थितीला दिसत आहे. अजितदादा पवार हे जरी उत्तर उडवाउडीचे देत असेल परंतु त्यांना सुद्धा माहिती आहे की महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची परिस्थिती काय आहे. अजितदादा पवार हे निश्चितच शेतकऱ्यांची कर्जमाफी करतील असे गृहीत धरू आणि निश्चितच शेतकऱ्यांनी सुद्धा रस्त्यावरती उतरलं पाहिजे. निश्चितच शेतकऱ्यांची कर्जमाफी ही होईल. जोपर्यंत शेतकरी हा घराच्या बाहेर पडणार नाही तोपर्यंत मात्र शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार नाही, एवढं निश्चित आहे. जय शिवराय.